नमस्कार शेतकरी बांधवांनो, भगिनींनो, कार्यक्रमात आपलं स्वागत. खरं तर शेतीला पूरक व्यवसाय म्हणून गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रभरातील शेतकरी बांधव भगिनी वेगवेगळ्या प्रकारचे शेती पूरक व्यवसाय करतायत. यामध्ये शेळीपालन करणाऱ्या पशुपालकांची संख्या मोठ्या प्रमाणात दिवसेंदिवस वाढत आहे. खरं तर हा व्यवसाय करायला हरकत नाही, कमी भांडवलामध्ये हा व्यवसाय होतो आणि मिळणारा नफासुद्धा जास्त आहे. फक्त हा व्यवसाय करताना यातील बारकावे आणि खाचाखोचा योग्य तज्ज्ञांकडून समजून घेणं ही गरज बनली आहे. आणि म्हणूनच आजच्या कार्यक्रमात आपल्यासोबत तज्ज्ञ म्हणून आहेत श्री विनायक नरवडे सर. सर नमस्ते, कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार सर.
नमस्कार. श्री विनायक नरवडे सरांच्या कामाची दखल घेऊन त्यांना शासनामार्फत अनेक वेगवेगळ्या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या शेळी व मेंढी विभागाने त्यांना पुरस्कार देऊन गौरवला आहे. त्याचबरोबर गुजरात येथील आनंद विद्यापीठाने सुद्धा त्यांना पुरस्कार दिला आहे. आणि त्याचबरोबर Central Institute of Research for Goat या संस्थेचा मानांकनाचा महत्त्वाचा असा पुरस्कार सरांना दिला गेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, भारत सरकारच्या शेळी व मेंढी पालन विभागाच्या सल्लागार समितीमध्ये ते सध्या महाराष्ट्राच्या वतीने प्रतिनिधित्व करत आहेत. असे अनुभव संपन्न आदर्श शेळीपालक आज आपल्यासोबत नरवडे सर चर्चा करतील आणि आपल्याला या शेळीपालन व्यवसायाविषयी माहिती देतील. आपण चर्चेला सुरुवात करूया. खरं तर शेतीपूरक व्यवसाय करत असताना आपण वेगवेगळ्या प्रकारचे शेतीपूरक व्यवसाय करू शकला असतात, पण तुम्ही शेळीपालन व्यवसायाकडे का वळालात?
शेळीपालन ही मी सुरुवात दैनिक सकाळच्या प्रगती या पुरवणीवर एक शेतकऱ्याची मुलाखत वाचून सुरुवात केली. त्यावेळेस आमच्या वडिलांच्या नंतर आई आमच्याकडे येण्यास तयार नव्हती आणि शेती ही पूर्ण सांभाळायची कशी या दृष्टीने आम्ही शेळीपालनाकडे येण्याचा विचार केला. व्यवसाय करत असताना व्यवसायाला पूरक व्यवसाय म्हणून सुद्धा आम्ही सुरुवातीला शेळीपालनाकडे पाहिलं, परंतु आज आम्ही शेळीपालनाकडं मुख्य व्यवसाय म्हणून सुद्धा पाहत आहे आणि मुख्य व्यवसाय म्हणून करत पण आहे.
बरोबर, आलेले अनुभव आपल्याला बरंच काही शिकवून जात असतात आणि त्यातूनच तुम्ही या व्यवसायाकडे वळालात. सर, शेळीपालन व्यवसाय सुरुवात केल्यापासून ते आतापर्यंतची जी वाटचाल आहे त्याविषयी तुम्ही थोडक्यात काय सांगाल?
दैनिक सकाळच्या प्रगती या पुरवणीवरून हा व्यवसाय चालू केला. पण व्यवसाय चालू करताना प्रवास हा आमचा आनंददायी आणि त्रासदायक दोन्ही गोष्टींनी घडलेला.
अनुभव नसल्यामुळं आम्ही सुरुवातीला प्राणी खरेदी करताना नारंगावच्या रेण संस्थेकडून आणि फलटणच्या निमकर संस्थेकडून आम्ही आफ्रिकन बोर आणि सानेन ह्या शेळ्या खरेदी केल्या. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातील काही प्राण्यांमध्ये व्यापार करणारी मंडळी यांची आमची मुलाखत झाल्यानंतर त्यांच्याकडून आम्ही राजस्थानच्या शिरोई आणि जमनापारी ह्या दोन ब्रीड आम्ही खरेदी केल्या. परंतु दोन ब्रीडमध्ये बदल हा होता की बोर आणि सानेन ह्या बंदिस्त पालामधल्या होत्या आणि सिरोही आणि जमनापारी ह्या फिरणाऱ्या शेळ्या होत्या. ज्यावेळेस आमच्या फार्मवर त्या शेळ्या आल्या तर दोन्हीतला फरक, फिरणाऱ्या शेळ्या ह्या जागेचं वातावरण स्वीकारण्यासाठी आणि चारा स्वीकारण्यासाठी लगेच तयार नाही झाल्या आणि ज्या बंदिस्त शेळी पालनातल्या त्या तात्काळ सेट झाल्या आणि आम्ही पुढं पर्यायी बंदिस्त शेळी पालनातल्या शेळ्या आफ्रिकन बोर आणि सानेन ह्या आम्ही फार्ममध्ये वाढवण्याचा विचार केला आणि सिरोही आणि जमनापारी आम्ही त्यावेळेस विक्री करून टाकल्या.
सर, आपण सांगितलं की आपण बाजारामधून सुरुवातीला काही जाती आणल्या, तर शेळ्यांच्या जातींची निवड करताना तुम्ही कोणते निकष लावले, कोणत्या आधारावर जातींची निवड केली?
माझ्याकडं आत्ता सानेन ही पूर्ण मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे जवळजवळ 200 पर्यंत सानेनचे शेळ्या आणि लहान करडं आहेत. आणि मेंढीमध्ये मी सुरुवातीला एक ट्रायल बेस म्हणून 30-35 मेंढ्या पण माझ्याकडे आहेत. ज्यावेळेस नवीन व्यवसाय चालू करायचा आहे आपण सुरुवातीला वेगवेगळे फार्म फिरून अभ्यास केला पाहिजे, वेगवेगळ्या जातींचा अभ्यास केला पाहिजे. आपल्या वातावरणाशी ज्या सुटेबल असतील किंवा आपल्या शेजारी ज्या बंदिस्त शेळीपालन असेल ह्या शेळीपालनातून मी सुरुवातीला परचेस करण्याचा सल्ला देईल. बाजारात आणलेली शेळी ही चांगलीच असेल असं नाही सांगू शकत. शेतकरी आपल्या आर्थिक अडचणीसाठी किंवा आजारी असलेली शेळी किंवा उत्पादनक्षम नसलेली शेळी बाजारात घेऊन येऊ शकतो, पण बंदिस्त शेळी पालनामध्ये तुम्ही जर गेलं तर तुम्हाला ती आपण पाहून समक्ष हे करून चांगल्या प्रकारे शेळी खरेदी करू शकतो. शेळी खरेदी करताना तिची लांबी, उंची, दूध देण्याची कॅपॅसिटी, तिचे असलेले कास ही दोन्ही थन तिचे सारखे असले पाहिजे, डोळे पाणीदार असले पाहिजे आणि केस एकदम मऊ आणि चमक असलेली असली पाहिजे. अशा प्रकारची शेळी आपण खरेदी करण्यास हरकत नाही आहे,
बरोबर, शारीरिकदृष्ट्या सगळ्या बाबी योग्य असलेली शेळी खरेदी करणं शेतकरी बांधवांनी योग्य ठरेल.
योग्य आहे.
सर, हल्ली शेती करत असताना किंवा शेतीपूरक व्यवसाय करत असताना शेतकरी बांधवांपुढे, भगिनींपुढे मजुरांची फार मोठी समस्या आहे. तुमचा हा व्याप एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, तुम्हाला ही समस्या उद्भवली का आणि त्यावर तुम्ही मात कशा प्रकारे केली?
व्यवसाय करताना एक काळजी घेतली पाहिजे. माझ्या खिशात पैसे आहे म्हणून मी व्यवसाय मोठा करेल ही आपण विचार करण्याची क्षमता ठेवू नये. हा व्यवसाय करताना आपल्याला त्या व्यवसायागत पारंगत ज्ञान पाहिजे. आपण सुरुवातीला स्वतः 10+1, 20+1 किंवा 20+2 अशा प्रकारे छोट्या प्रमाणात चालू केलं पाहिजे आणि त्याच्यातील उत्पादन घेऊन आपण ते वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सर्वसाधारणपणे शेतकऱ्यांनी स्वतः वर्किंग केलं पाहिजे. शेतकरी हा स्वतः काम करतोच, परंतु अनेक लोक असे आहेत की ज्यांना शेळीपालनात डिजिटल माध्यमातून आपल्याला वाचून किंवा पाहून कळतं की यात खूप मोठा पैसा मिळतो आहे. अनेक ठिकाणी सांगितलं जातं की मला एवढं उत्पन्न मिळालं, परंतु प्रत्यक्ष ज्यावेळेस आपण अनुभव घेऊ, प्रत्यक्ष आपण त्यात काम करू, प्रत्यक्ष प्राण्यांना वाढवण्याचा अनुभव, विक्रीचा अनुभव, त्यांचं संगोपन करण्याचा अनुभव, ह्या गोष्टी प्रॅक्टिकली स्वतः केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की कोणताही व्यवसाय करताना आपल्याला शून्यातूनच पुढे जावं लागतं, डायरेक्टली आपल्याला कोणत्याही गोष्टी मिळणार नाही. म्हणून जो व्यवसाय करणार त्यांनी स्वतः 1 वर्ष 2 वर्ष स्वतः काम करावं, त्याची संख्या वाढवावी आणि त्यात मोठ्या प्रमाणात व्यवसाय करताना आपले मजूरसुद्धा स्वतःबरोबर काम करून त्यांच्याकडून ट्रेनिंग घेऊन त्यांना ट्रेन करून योग्य प्रकारे त्यांना मार्गदर्शन करून त्यांच्याकडून काम करून घेण्याची क्षमता निर्माण करावी. अशा प्रकारे हा व्यवसाय मोठा करू शकतो.
सर, आपण सांगितलं की शेतकरी बांधवांनी शेळीपालन व्यवसाय करताना सुरुवातीला लहान प्रमाणात लहान जागेत हा व्यवसाय सुरू करावा, तर नेमका कशा प्रकारे सुरुवातीला व्यवसाय करता येईल शेतकरी बांधवांना, याविषयी आपण काय सांगाल?
शेतकऱ्याकडे स्वतःची शेती असतेच आहे, परंतु आपल्याला व्यवसाय करायचा, आपण खूप मोठा व्यवसाय करावा हे नक्कीच केलं पाहिजे. पण सुरुवातीला आपल्या क्षमतेनुसार सुद्धा साधारणतः एका शेळीला 15 स्क्वेअर फूट बंदिस्त जागा आणि ओपन जागा आपण असल्या परिस्थितीनुसार देऊ शकतो. ह्या पद्धतीने आपण 15 स्क्वेअर फूट ह्या पद्धतीने चारा साठवण्यासाठी साधारणतः 1000 स्क्वेअर फूट जागा शेडमध्ये आणि मोकळ्या फिरण्यासाठी आपण जागा देऊ शकतो. सर्वसाधारणपणे जर शेड करायचं असेल तर दोन्ही बाजूला 22-22 फूट हा आपण जर पत्रा टाकला आणि त्याच्यापुढं 15 ते 20 फूट मोकळी जागा ठेवली आणि मधल्या सेंटरला 5 फूट जागा ठेवून चारा टाकण्यासाठी गव्हाण केली आणि मध्ये जाण्या येण्यासाठी रस्ता केला आहे, म्हणजे जसं मी आता तुम्हाला आमच्या गोठ्याचं दिसलं या पद्धतीने केलं तर आपल्याला जागेचा पुरेपूर उपयोग करता येतो.
बरोबर, म्हणजे अतिशय कमी जागेत योग्य नियोजनाने आपण हा व्यवसाय सुरू करू शकतो.
नक्कीच.
सर, आपल्या गोठ्यामध्ये साधारण 300-350 पेक्षा जास्त शेळ्या आहेत, व्याप फार मोठा आहे. तर या गोठ्यामध्ये जी दैनंदिनी आहे या शेळ्यांची किंवा त्यांच्या आरोग्याविषयीची जी काळजी आहे ती तुम्ही कशा प्रकारे घेता?
हे बघ, मोठ्या संख्या ज्यावेळेस होतात त्यावेळेस आपल्याला कामाची सिस्टीम ही पूर्णपणे बसवली पाहिजे. सुरुवातीला जेव्हा सकाळी हे होतं, प्राण्यांना आपण जसं आपण ब्रेकफास्ट करतो त्याच पद्धतीने पूरक आहार हा आपल्या शेळ्यांना आपण शेतकऱ्यांनी दिलाच पाहिजे. तो सर्वसाधारणपणे 500 ग्रॅमपर्यंत असला पाहिजे. त्याच्यानंतर उपलब्धतेनुसार तुम्ही कोरडा चारा किंवा ओला चारा, सर्वसाधारणपणे प्रत्येक खाण्याच्यामध्ये आपल्याला 1 तास, 2 तास ते 3 तासापर्यंत गॅप दिला पाहिजे, अंतर ठेवलं पाहिजे, कारण शेळ्यांना त्यांचं रवंथ करणं तो पचवला पाहिजे, त्याच्यानंतरच पुढचा खाना आपण दिलं, चारा आपण दिला पाहिजे. मग त्यामध्ये शेळ्यांचा दूध देण्याची कॅपॅसिटी वाढते आहे किंवा तब्येतसुद्धा चांगल्या प्रकारे सुधारते आहे. अशा पद्धतीने दिवसातून 3 वेळा तुम्ही आहार दिला पाहिजे. कमीत कमी मोठ्या शेळीला 5 किलोपर्यंत हा कोरडा आणि हिरवा चारा दिला पाहिजे आणि पूरक आहारात 300 ग्राम ते 500 ग्राम हा आहार दिलाच पाहिजे. दुधाची शेळी असेल तर तिला 800 ग्राम ते 900 ग्रामपर्यंत आपण पूरक आहार दिला पाहिजे.
सर, आहाराविषयी सांगितलं, पण हा सकस आणि चांगला आहार देऊन सुद्धा जर शेळ्यांच्या आरोग्यामध्ये काही बिघाड झाला असेल तर त्यासाठी तुमचं नियोजन कशा प्रकारचं आहे?
शेळ्यांचा आजार हा आपल्याला ओळखण्यासाठी एक सर्वसाधारण निरीक्षणाची गरज आहे. आपण ज्यावेळेस गोठ्यातून फिरत असतो त्यावेळेस आपली शेळी चारा खाण्यासाठी पुढे येते की नाही, ती पाठीमागे बाजूला का उभी राहते, ती सेफ्टी खाली करून उभी राहते, तिचे कान खाली पडलेले असतात. अशा अवस्थेत आपण तात्काळ त्या शेळीचं प्रथमोपचार करण्यासाठी सुरुवातीला त्या शेळीचं तापमान मोजायचं गरज आहे. शरीराचं तापमान 101 ते 102 फॅरनहाइट्स हे जर असेल तर ती शेळीचं तापमान योग्य आहे. 101पेक्षा कमी असेल किंवा 102 103पेक्षा जास्त असेल तर 100पेक्षा कमी असताना शेळीला बॉडीचं टेम्परेचर डाऊन झालेलं आहे आणि 103च्या पुढे जर असेल तर शेळीला ताप आलेला आहे. हे निरीक्षण करून आपण त्या पद्धतीने तिला उपचार केला पाहिजे.
सर, आपल्या या शेळ्यांचं दूध जे आहे ते महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर आपण विक्रीसाठी पाठवता, तर या दुधाच्या विक्रीचं जे आर्थिक गणित आहे आणि जे नियोजन आहे मार्केटिंगचं ते कशा प्रकारचं आहे?
हे पहा, अनेक शेतकरी मला प्रश्न विचारतात की सर मी दुधासाठी शेळी पालन करू का? मी त्यांना नक्कीच करा म्हणतो, परंतु अगोदर हे शिका, नॉर्मल दूध उत्पादन करणे आणि विक्रीसाठी दूध उत्पादन करणे यात अनेक गोष्टीची तफावत आहे. शेळीचं दूध प्रथमतः शेळीचा दुधाचा वास येतो म्हणून सर्वसामान्य कस्टमर हा स्वीकारत नाही, परंतु तशा पद्धतीने नाही आहे. योग्य प्रकारे तुम्ही स्वच्छता ठेवली, कास धुवून त्याचं दूध काढलं, हाताने काढा अगर मशीननी काढा, ह्या दोन्ही प्रकारे तुम्ही करू शकता. खाण्याचं नियोजन व्यवस्थित ठेवलं, वेगवेगळ्या प्रकारचा चारा पण तुम्ही व्यवस्थित दिला त्याचा, जेणेकरून दुधात कोणताही अंश उतरणार नाही. अनेक गोष्टी असतात की कांद्याचा चारा दिला किंवा कडुलिंबाचा खूप चारा दिला, दुधाचा कडवटपणा किंवा कांद्याचा वास हा दुधात निर्माण होतो. ह्या गोष्टी आपण प्रत्यक्षाने टाळल्या पाहिजे. आम्ही काळजी करताना ज्या खाद्यावर पेस्टिसाइड्स मोठ्या प्रमाणात फवारले जातात तो चारा आम्ही कधीही वापरत नाही आहे, कारण त्याचा अंश दुधामध्ये 100% उतरणार आहे. कस्टमरला आपण जे दूध देणार आहे हे प्रामाणिकपणे लहान मुलांना आपण प्रथमतः समोर ठेवून उत्पादित केलं पाहिजे. चांगल्या प्रकारे अँटीबायोटिक फ्री आणि आपल्या शेतात पिकवलेला कमी रासायनिक खत टाकलेला किंवा रासायनिक खत न वापरला, स्वतः लेंडी खत निर्माण होतं, लेंडी खतापासून उत्पादित केलेला चारा जर वापरला तो 100% ऑर्गॅनिक होतो. हा चारा वापरून जर आपण दूध ऑर्गॅनिक पद्धतीने निर्माण केलं, त्याच्यात कचरा आला नाही पाहिजे. अनेक गोष्टी असतात दुधात की त्याचा वास, कचरा, त्याची गाळण अनेक वेळा केली पाहिजे आणि त्याच्यानंतर पॅकिंग करून त्याचं योग्य टेम्परेचर मेंटेन करून आपण ते कस्टमरपर्यंत पोहोचवलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण उत्पादन करतो, पण मार्केटिंगचा प्रश्न, विक्रीचा प्रश्न, अनेक प्रश्न असतात की तुम्ही विकत घेणार का? हे पहा, मी विकत घेण्याच्या ऐवजी तुम्ही स्वतःच्या असलेल्या भोवताली जी शहर आहेत, जे शहर आहेत त्या शहरामध्ये स्वतः आपण फिरा. अनेक कस्टमरला दुधाची गरज असते, पण तिथपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. अनेक ठिकाणी दूध वाहतूक आणि ट्रान्सपोर्टचं अंतर खूप असल्यामुळं किंमत वाढते. तुम्ही स्वतःच्या असलेल्या जवळच्या शहरात चांगल्या प्रकारे सर्वे करून तुम्ही ते दूध विक्रीचा नक्कीच प्रयत्न करा, तुम्हाला नक्कीच यश येईल.
बरोबर. सुरुवातीला शेतकरी बांधवांना लहान स्वरूपात हा व्यवसाय सुरू करायचा असेल, शेळीपालन व्यवसाय सुरू करायचा असेल तर जागा, शेळ्यांची संख्या आणि इतर माहिती जी आहे ती तुम्ही कशा प्रकारे द्याल?
आपण व्यावसायिक दृष्टीने पाहिलं, कारखानदारी आणि लाईव्ह स्टॉक ॲनिमल यात नक्कीच फरक आहे. कारखानदारीमध्ये त्यांच्या उत्पादनाची किंमत त्यांना लावता येते, पण शेती आणि लाईव्ह स्टॉकमध्ये त्यांच्या उत्पादनाची किंमत आपल्याला अजून पण लावता येत नाही. त्यासाठी त्यांनी स्वतःच्या शेतातील पिकवलेला चारा मोठ्या प्रमाणात आपण प्राण्यांसाठी वापरायचा आणि उत्पादन खर्च कमी करायचा. मेन उत्पादन खर्च वाढवला तर तुम्हाला नफा कमी होणार आहे आणि विक्रीचं व्यवस्थापन हे योग्य पाहिजे. अभ्यास केला पाहिजे की मटणासाठी वापरल्यानंतर किती वयाचा प्राणी आपण विकला पाहिजे. दूध उत्पादन करायचं असेल तर त्याची संख्या आपल्याला पाहिजे, 12 महिने आपण दूध देऊ शकलो पाहिजे. त्या पद्धतीने आपण संख्या वाढवली पाहिजे जेणेकरून आपल्याला दूध मिळेल. मटणासाठी वापरलं जाणारा मटणाच्या अनेक पद्धतीने त्याचं हे केलं जातं. लहान करडं मटणासाठी वापरलं जातात आणि मोठे प्राणी पण 1 वर्षानंतरचे पण वापरले जातात. त्या पद्धतीने कोणत्या वयात आपल्याला कमी खर्चात मांसाचं प्रमाण जास्त मिळतं, साधारणतः 4 महिन्याच्या पिल्लापर्यंत, 3 महिने ते 4 महिने ह्या पिल्लामध्ये आपल्याला मांसाचं प्रमाण जास्त मिळणार आहे आणि त्याच्या मागणीनुसार त्याची किंमत पण चांगली मिळते. त्यावेळेस उत्पादन खर्च पण कमी असतो, कारण ते छोटं पिल्लू किंवा करडू आईच्या दुधावर वाढलेलं असतं. ह्या वेळेस विक्री करणं तात्काळ हे सगळ्यात उत्तम आहे. किंवा व्यवसायात कुर्बानीसारखे, बकरी ईदसारखे जे सण येतात, होळीसारखे सण येतात, 31 डिसेंबरसारखे जे प्रथा आपल्याकडे आहे. त्यावेळेस जे मटणाचे भाव वाढलेले जातात त्यावेळेस योग्य मार्ग आणि मार्केट पाहून आपण ते विक्री केली पाहिजे.
खरं तर फार सुरुवातीला म्हणजे 15 वर्षांपासून तुम्ही या व्यवसायामध्ये आहात, त्यावेळेस इतके शेळी पालक महाराष्ट्रामध्ये नव्हते, अगदी बोटावर मोजण्या इतक्या व्यावसायिकांकडे शेळीपालन व्यवसाय होता, त्यामध्ये तुम्ही आहात. तर सुरुवातीला तुम्ही ज्या अडचणी आल्या तुम्हाला, त्यासाठी कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथील शास्त्रज्ञांची मदत तुम्हाला कशा प्रकारे झाली?
आम्ही ज्यावेळेस सानेन शेळ्या खरेदी केल्या आणि आफ्रिकन बोर ही मांसासाठी वापरली जाते, सानेन ही दुधासाठी वापरली जाते. पण सुरुवातीच्या काळात आमच्या ज्या शेळ्या होत्या त्या अर्धा लिटर ते 1 लिटरच दूध द्यायच्या. हे दूध वाढवण्यासाठी आम्हाला एक चॅलेंज होतं. यासाठी आम्हाला रेन संस्थेने किंवा कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव यांनी खूप मोलाचं सहकार्य केलं. आहार कसा द्यावा, कोणत्या आहारापासून दुधाचं उत्पादन होईल आणि कोणत्या आहारापासून मांसाचं उत्पादन होईल याचं पूर्ण ज्ञान आम्हाला रेन संस्थेने आणि KVK Narayangaon यांनी दिले. त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथील शास्त्रज्ञांनी दूध उत्पादन वाढीसाठी तुम्हाला जी मोलाची मदत केली आहे ती कौतुकास्पद आहे. सर, महाराष्ट्रभरात तुमचं नाव आहे शेळीपालक, आदर्श शेळीपालक म्हणून. महाराष्ट्रभरातील किंवा बाहेरच्या राज्यातील जे शेतकरी बांधव भगिनी तुमच्या गोठ्याकडे भेट द्यायला येतात, त्यावेळेस आलेल्या त्या शेतकरी बांधवांना भगिनींना तुम्ही काय माहिती देता, कशा प्रकारे मार्गदर्शन करता?
आपल्याकडे येणारा नवीन शेतकरी जो खरेदी करणार असेल त्यांना चांगला माल द्या, योग्य किंमत घ्या, खूप पैसे मिळण्याच्या पाठीमागं पळू नका. आर्थिक नियोजन हे आपलं व्यवस्थित असलं पाहिजे. उत्पादन खर्च जर खूप केला तर तुम्हाला मार्केटमध्ये कस्टमरच्या किमतीपेक्षा जास्त किंमत मिळणं अशक्य आहे. योग्य किंमत हा समोरचा आपला कस्टमर याचा अभ्यास आपण केला पाहिजे आणि त्या पद्धतीने आर्थिक नियोजन करून व्यवसाय वाढवला पाहिजे.
खरं तर काळानुरूप तंत्रज्ञान बदलत गेलं, त्याप्रमाणे शेतीमध्ये सुद्धा बदल झाले. शेतीमधील आधुनिक तंत्रज्ञानाचा नेमका वापर तुम्ही तुमच्या गोट्यात कशा प्रकारे केला आहे?
व्यवसाय करताना आम्ही स्वतः केला. ज्यावेळेस वाढ होत गेली व्यवसायात आम्हाला मजुरांची गरज पडत गेली, पण मजुरांच्या कष्टातसुद्धा आपल्याला एक बंधनं येतात. त्यावेळेस आपण चारा कापण्यासाठी मशीन वापरू शकतो. दुधात स्वच्छता आणि हायजेनिक गोष्टी पाहण्यासाठी आम्ही दुधाचे मशीन्स वापरण्याचे प्रयत्न केले, वापरलं आम्ही, त्यात आम्ही यशस्वी पण झालो. तुम्हाला चारा मिक्सिंग करणे यासाठी वेगवेगळ्या मशिनरी, चाऱ्याचं छोटं कुट्टी करणे, ह्या गोष्टी आपण व्यवसायात वेळोवेळी बदल करत गेलं पाहिजे. चाऱ्याचं पाण्याचं नियोजन हे तुम्ही तंत्रज्ञानानुसार वापरलंच पाहिजे. पाण्याची बचत हे केलीच पाहिजे. ज्या परिस्थितीत आपण पाणी वाचून पाण्याच्या सिस्टीम बसवू, त्याचा पण आपल्याला फायदा होतो. आजही आपल्याला गोठा साफ करण्यासाठी मजुरांची कमतरता भासते. माझं शेतकऱ्यांना किंवा व्यवसाय करणाऱ्यांना एक आव्हान असेल की आपला गोठा बांधताना, त्या गोठा बांधत असताना प्राथमिक गरजा पूर्ण करण्यासाठी जिथं मशीन वापरता येईल अशा पद्धतीने जागा निर्माण कराव्या, जेणेकरून आपल्याला मजुरांची समस्या भेडवणार नाही. स्वच्छतेसाठी सुद्धा आपल्याला व्हॅक्यूम किंवा अनेक गोष्टी वापरण्याचा उपयोग होतो. आज तुम्ही लाकडाच्या मिलमध्ये किंवा पिठाच्या गिरणीमध्ये जरी गेला, आज ते उडणारं पीठ आणि किंवा भुसा आहे तो कलेक्ट केला जातो. अशा अनेक तंत्रज्ञान आपण गोठ्यामध्ये नक्कीच वापरू शकतो. याचा नवीन शेळीपालकांनी का तर त्या पद्धतीने जागा निर्मिती ठेवली पाहिजे. ती मशीन वापरण्यासाठी आपल्याला जी जागा लागती ती जागा आपण आपल्या ठिकाणी ठेवली पाहिजे. चारा कापण्यासाठी अनेक मशिनरी आहे, त्या पद्धतीने शेतीमध्ये चारा लागवड केली पाहिजे आणि त्याचा उपयोग कसा करता येईल हे आपण शिकलं पाहिजे.
शेतकरी बांधवांनी गोठा व्यवस्थापन करण्याच्या अगोदरच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी जागेचा विचार करणं महत्त्वाचं आहे. सर, कार्यक्रमाची वेळ पाहता चर्चा थांबवावी लागते. तत्पूर्वी शेतकरी बांधवांना तुम्ही महत्त्वाचा संदेश काय द्याल?
ह्या व्यवसायात स्पर्धा कुठेही नाही आहे. ह्या व्यवसायात थांबणं हे शक्य नाही आहे. अनेक पिढ्यानपिढ्या हा व्यवसाय करू शकतो, पण याचं योग्य नियोजन, आर्थिक नियोजन हे आपण व्यवस्थित ठेवलं पाहिजे. कोणत्याही व्यवसायापेक्षा लाईव्ह प्राण्यामध्ये शेळी हा त्रासदायक पण आहे आणि फायदेशीर पण आहे. सर्वसाधारणपणे शेळी ही तुम्हाला 5 महिन्यापर्यंत, 5 महिन्यात उत्पादन देते. कोणतीही लाईव्ह प्राणी हा आपल्याला 5 महिन्यात उत्पादन देत नाही. मांसासाठी विचार केला तर आजही मांसाचा पुरवठा आपण करू शकत नाही. दुधाच्या बाबतीत पण चांगलं दूध आपण पुरवठा करू शकत नाही. खूप संधी उपलब्ध आहे. त्याचं योग्य नियोजन, योग्य आर्थिक नियोजन, योग्य व्यवसायामध्ये आपण मार्गदर्शन पण घेतलं पाहिजे. अनेक तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेणं हे खूप गरजेचं आहे. सर्वच गोष्टी मला येतात हे नाही. प्रत्येक ठिकाणी मी जरी आज व्यवसायात 4 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष घालवले असले, मलासुद्धा वेगवेगळ्या ज्ञानाची गरज पडते आणि व्यवसाय वृद्धीत कसा न्यायचा हे आपल्याला तंत्रज्ञानामुळं, तज्ज्ञ माणसांमुळं, शास्त्रज्ञामुळं नक्कीच फायदेशीर होईल. ह्या व्यवसायाला कुणीही कमी लेखू नये की हा व्यवसाय आपण कसं करायचा. पिढ्यानपिढ्या न थांबणारा हा व्यवसाय आहे. यातून आपल्याला आयुष्यभर आपल्या पुढच्या पिढीलासुद्धा नक्कीच उत्पन्न मिळू शकतं. एवढा मी संदेश मी शेतकऱ्यांना देऊ पाहतो.
एकूणच शेतकरी बंधू भगिनींनो, तुमच्या लक्षात आलं असेल, शेळीपालन व्यवसाय जरी कमी भांडवलात सुरू होत असला तरी आपल्याला शेळीपालन व्यवसाय करताना गोठ्यांची गोठ्याचं व्यवस्थापन, शेळ्यांच्या जातीची निवड आणि त्यांच्यासाठी लागणारं जे खाद्य आहे ते जर आपणच निर्माण केलं तर उत्पादनावरील खर्च हा कमी होऊन आपल्याला मिळणारा नफा जास्त स्वरूपात मिळू शकतो. शेळीपालन व्यवसाय करताना सुरुवात नेहमी छोटी करा आणि अनुभवाने तो व्यवसाय तुम्ही वाढवत न्या असा सल्ला नरवडे सरांनी कार्यक्रमात दिला. सर, कार्यक्रमात आपण सहभागी झाला त्याबद्दल मुंबई दूरदर्शनच्या वतीने आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.